बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ लेखक द स काकडे लिखित कादंबरी नवे पाणी, प्रकरण चौदावे. इनामदारांना महिन्यातून दोनदा भेटण्यासाठी आईसाब, उर्मिला आणि श्रीकांत जात होते. मालोजीरावांना आराम पडू लागला. त्यांचा एक्सरे काढला गेला होता. डाव्या बाजूच्या बरगड्या टीबीनं पोखरल्या होत्या. औषधं, इंजेक्शनांचा मारा झाला. पौष्टिक खाणं सुरू झालं. अक्कासाब मुठी मुठी भरून बदाम पिस्ते चारू लागल्या. मटण अंडी देऊ लागल्या. मालोजीरावांचा अस्थि पंजर देह भरू लागला. हाडं झाकू लागली. डोळ्यात तेज खेळायला लागलं. प्रत्येक महिन्याला एक्सरेचा रिपोर्ट बदलत होता. ब्लडचा रिपोर्ट सुधारत होता. Doctor Moses T B specialist, त्यांनी मालोजीराव इनामदारांना त्यांच्या खानदानाप्रमाणे हॉस्पिटलात वागवलं. त्यांच्या राजेशाही मनाची त्यांनी कदर केली. इनामदारांनीही डॉक्टर मोझेसला देव मानलं. त्यांचं नवं तंत्र त्यांनी स्वीकारलं. अक्कासाहेबांची सेवा निष्णात नर्सला लाजवणारी होती. डॉक्टर मोझेस तर म्हणाले होते, मिस्टर इनामदार साहेब, अक्कासाहेबला आम्ही मदर तेरेसाच समजतो. सेवा धर्माची मूर्ती आहेत या. अशी बहीण सेवेला असेल तर कुठल्याच भावाला मृत्यू येणार नाही. मालोजीराव इनामदार स्पेशल वार्डच्या घाटेवर होते, पण त्यांचं मन त्यांचं मन वाड्याकडं, शेतीकडं भिरभिरत होतं. त्यांचा राखणदार फाकड्या त्यांनी हाताशी धरला होता. आईसाब, उर्मिला, श्रीकांत त्यांना भेटून गेले की फाकड्या आपल्या रामोसवाडीचं नाव करून इनामदारांकडे येत होता. वाड्यातल्याने शेतवाडीची बातमी देत होता. राजा मोडक, जयबून, शेतमजुरांच्या परिषदा, त्यांचे मोर्चे इनामदारांना फाकड्या साई संगीत सांगत होता. लांडग्या गत तो रात्रीचा शेतीवर फिरत होता. सारं काही पाहत होता. श्रीकांत! इनामदाराने श्रीकांतला आपल्या कॉटजवळ असल्या स्टुलावर बसायला सांगितलं. बोला आबासाहेब. तुझ्या आईसाहेब आणि उर्मिला कुठं आहेत? अक्कासाहेबांच्या खोलीत बसल्यात. तर मग जयबून काय म्हणते? जयबून? हा, जयबून.
कोण जयबून? श्रीकांत, ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. तुम्ही आमचे चिरंजीव असाल, पण आम्ही तुमचे बाप आहोत. बा बाप. श्रीकांत समजला. बातमी इथंपर्यंत आली. कशी आली? श्रीकांत बोल. जयबून तर काहीच बोलत नाही. <laughs> तर मग त्या जयबूनशी श्रीकांत बोलतो म्हणे नास. पण आबासाहेब, माझ्या मनात तसं काहीच नाही. तसं काही नाही म्हणजे हे नेमकं काय नाही? तुमच्या मनात जे आलं असेल ते. आमच्या मनात काय आहे? तुमच्या मनात माझ्या आणि जयबूनविषयी विकल्प झालाय. खरं आहे, खरं आहे ते. पण ते खरं नाही. असंच का नाही? त्यानं नुसता हुंकार दिला. श्रीकांत, मांजराला वाटतं आपण डोळे मिटून सारं करतो, इतर कोणीच आपल्याला बघत नाही. पण मांजरानं डोळे मिटले म्हणून इतर काय डोळे मिटून बसलेले असतात? म्हणजे तुम्हाला जयबून माहीत आहे तर? होय. मला नाही खरं वाटत. श्रीकांत, हे काय आहे बघ. श्रीकांतनं हात पुढे केला आणि त्याच्या अंगाला शॉक बसला. जयबूनसाठी दिलेला तो त्यांचा चांगला तळ हाता एवढा फोटो होता. फोटोच्या मागे लिहिलं होतं, प्रिय जयबून, तुला तुझा श्रीकांत. जयबूनसाठी दिलेला तो फोटो, त्या फोटोला ती प्राणापलीकडे जपत होती. तो फोटो तिचा विरंगुळा होता. त्या फोटोनं तिला वेडं केलं होतं. त्या फोटोवर तिने श्रीकांत नसताना कितीतरी वेळा ओठ टेकवले होते. मिटलेले डोळे त्यावर झिरपवले होते. तो फोटो तिचं भाग्य होता, सर्वस्व होता. श्रीकांत तिला हवा होता. पण तुमच्याकडे हा फोटो आला कसा? म्हणजे हा फोटो हा फोटो जयबूनकडे होता, तिच्याकडनं तो मिळाला. शक्य नाही, शक्य नाही. इनामदारांना काय अशक्य आहे? जयबून आणि श्रीकांतला एकमेकांपासून दूर करणं अशक्य आहे. श्रीकांत, होय. अरे तू इनामदार, आमच्यानंतर तू वाड्याचा प्रमुख होणार. वाड्याचा प्रमुख होणार म्हणून मी माझ्या भावभावनांचा नाश करू?
तू ह्या भावना जप. त्याला त्याला जयबूनच कशाला पाहिजे? मग खानदानी मराठा तू. जयबून आपल्या वाड्याचा धर्म स्वीकारला तयार आहे. म्हणजे बरीच झेप घेतलीस तू. पोरगी पागल करून टाकलीस. पण त्यासाठी तुला गळ टाकावा लागला. हा, तर मासोळी गळाला चांगलीच लागली. तिच्या काळजापर्यंत गळ अडकवलास म्हणकी. वय, शेतमजुराच्या गरीब पोरीला फेतवणं ह्याला बहादुरी म्हणत नाहीत. काय आबासाहेब, मी राजकारण खेळतोय. तो गनिमी काव्याचं बोलणं बोलला. राजकारण कसलं? तुम्ही दानधर्म करून नाव मिळवता, पण मी खेळ मांडला म्हणजे मला वाटतंय तसलाच तू खेळ करीत असणार. खेळ कसला कसला? इनामदारांना तू सवाल करतोस? इनामदारांना? ह्या काळ्याचे पांढरे का उगा केले आम्ही? पण तुम्हाला काय म्हणायचंय? तू बापसे बेटा सवाई निघालास. आम्ही मानलं तुला, मानलं. हा खेळ आम्ही खेळलो नाही. म्हणजे जयबूंचं माझं प्रेम खोटं, तिचं प्रेम खरं, पण तुझं तुझं प्रेम, माझं प्रेम नाही जयबूंवर. श्रीकांत, आम्ही राजकारण खेळलो नाही. संपत्ती वाटली, जमीन वाटली, पण तुहा खेळ अजीब अजीब. अरे आम्ही इतिहासात वाचलंय ते. राजा जिंकला गेला तर आपल्या पदरच्या देखण्या मुली ज्या राजाला नजर करायचा, ते तारुण्य समोर येताच राजा तिच्या मदन बाणाने घायाळ व्हायचा आणि दुसऱ्या दिवशी तो जेता राजा मरून पडलेला असायचा. आबासाहेब, कारण पराभूत राजा विषारी खेळ खेळलेला असायचा. त्याने त्या जेत्या राजासाठी विषकन्या नजर केलेली असायची. तिच्या त्या खेळानं तसाच तू खेळ जयबूनशी खेळायला लागलास. ह्याचं कारण जयबून तुझ्याशी त्या शेतमजूर संघटनेत मायाजाल उभं करण्यासाठी पाठवली असा सुगावा तुला लागलाय. तेव्हा मी पण ठरवलं त्या लांडग्यांच्या तडाख्यातून तिला वाचवायची, माझ्याच प्रेमात अडकवायची. तिचा ना त्या संघटनेचा सांधा तोडून टाकायचा. संघटनेला पै न देता सरळ ती प्रेमबंधनात जखडून टाकायची. बोलून चालून ती गरीब मजुराची तरुण पोर बडबड करणारी असेल, पण प्रेमात सारे मुके होतात.
तसं तिला तू घोळवलंस. संघटनेतून तू तिला किती वेगळं पाडलंस. लग्नाच्या अनाभाका घेतल्यास. तुझा धर्म स्वीकारलाही तयार झाली ती. आबासाहेब, म्हणजे तुम्हाला सारं कळलंय माझं. श्रीकांत, आता एक करायला हवंय. काय करणार तुम्ही सांगू? काय करणार आम्ही? तुम्ही उस्मानला पाच एकर जमीन नावे करून देणार आणि त्या जवान जैबूंच्या शादीसाठी आर्थिक मदत देणार. गरिबाची पोर संसार करून सुखात राहावी हे तुमचं मत. श्रीकांत, शाबास शाबास, तू तयार झालास. ह्यामुळं आपला उस्मान कुठं जात नाही. जैबूंच्या जिंदगीची वाट श्रीकांतनं लावली असं कोणी म्हणणार नाही. काय तर मग एक आणखी काम करा आबासाहेब. काय? उर्मिला ताई साहेबांचं लग्न करा. का का ते सांगत नाही. म्हणजे तिचं बी कुठंतरी पाणी मुरतंय म्हण की. आबासाहेब, पण आम्हाला तुहे लग्न पहिलं करायचंय. काय? हा, आणि ते काम उर्मिलावर सोपवतो. ते का? म्हणजे आम्हाला तुहे लगीन झालं की तिच्या लग्नाचा विषय काढता येईल. चांगला प्लॅन आहे. माझ्यासाठी पोर मात्र चांगली खानदानी पाहिजे. ते ह्या इनामदारांना सांगतोस. ओझरच्या गणेशराव पाटलांची पोर कशी आहे? कोण, सुमित्रा? हम्म, कधी पाहिलंच तिला? तिच्या त्या जुन्नर बाहेरच्या बंगल्याकडे एक दोनदा चक्कर मारली मी. म्हणजे पोर आवडली आहे तर. ह, मागणी घालायला हरकत नाही मग काय? तुम्ही कराल त्यात समजा आला आबासाहेब. श्रीकांत, आम्हाला तुझा अभिमान वाटतो. काय? मालोजीरावांनी आपल्या प्रतिष्ठेला साजेल असं ते सुमित्रा श्रीकांतचं लग्न केलं. लग्नाला जुन्नरमधील बडे बडे हजर होते. दिवसभर पंक्ती उठत होत्या. साऱ्या जुन्नरलाच जेवण होतं. दोन्हीकडचा खर्च मालोजीरावांनी उदार मनाने स्वीकारला होता. ते लग्न झालं आणि अत्यानंदानं आईसाहेबांनी तोंड उघडलं. त्यांची वाचा त्यांना परत आली होती. मोठ्या थाटामाटातलं ते लग्न पाहिलं आणि सुमित्राच्या आजी आई साहेबांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. गणेशरावांच्या इभ्रतीपेक्षा मोठं घराणं त्यांना भेटलं होतं. सुमित्राच्या अंगावर चांगले पंचवीस तोळ्यांचे डाग होते. सोन्याच्या दागिन्याने ती मढवलेली वाटत होती. ते पाहून आईसाहेबांना अंगण छोटं झालं होतं.
अंकुशराव, आजीनं आपल्या थोरल्या लेकाला हाक घातली. बोल आई. अरे, आपल्या लाडक्या पुतळ्याला वाचा आली, आनंद वाटला. त्या भवानराव आणि गंगाधरला बोलव बंगल्यात. कारण काय? आईनं बोलावलंय म्हणाव. पण तू वकील असशील त्या कोर्टात, आई पुढं नाही काय? फौजदारी वकील अंकुशरावानं भवानराव आणि गंगाधरला बोलावलं. त्यांच्यासोबत त्यांच्या बायका होत्या. ते तिघेजण आपल्या म्हाताऱ्या आईसमोर उभे राहिले. बाजूला सुमित्रानं आईसाहेब होत्या. अंकुश, तू कधी जाणार पुण्याला? तू हे ते जिल्हा कोर्ट फौजदारी केशीसाठी वाट बघत असावं. हां, उद्या एक मोठा खटला आहे खुनाचा. भवान, तुझं काय? मला उद्या प्रांतसाहेबांना भेटायचंय खेडला. बरं गंगाधर, तुला कधी जायचंय मुंबईला? तू सांगितलंय तर जाईन. तू मुंबई सोडायची. ही गणेशरावांची जमीन बंगला सांभाळायचा. अंकुशने बरी ओझरची जमीन हिश्शाचा वाडा विकून ही इस्टेट घेऊन दिली. तू आता सांभाळायचं हे. चालेल चालेल काय? तुला मागीच सांगितलंय नोकरीचा राजीनामा देऊन ये म्हणून. तीन पोरं असून मी एकली इकडं लेकीकडं. तीन पोरं असून उमरतची शेती खंडकरी मनाप्रमाणे लुटत्यात. पोरांना ती शेती बघा येळ नाही. विधवा बहीण तिची शेती. तो हंबीऱ्या आत्ताशी वटणीवर आलाय तर मधनं मधनं बाह्या मागे सारतोय, मिशीला पीळ भरतोय. आई, त्या हंबीररावाची काळजी नगस. फौजदारीत नाही तर दिवाणीत सापडेल कधीतरी तो. त्याचा पार भुगा करू. त्या मेल्याला जरा इंगा दावाच. बरं मग अंकुशरावांची पुण्याला जाण्याची चुळबुळ सुरू झाली. अंकुश, काय? सुमित्राच्या कन्यादानाला कोण उभं होतं? मीच उभा होतो. कन्यादानात काय काय दिलं सुमित्राला? तू तर पाहिलंच सर आई. अंकुश, मोठा वकील झालास म्हणून मला नुसतं आई म्हणतोस. खानदानासारखं आई साहेब म्हणत नाहीस मला. आई, आता सारं बदललंय. खरं म्हणजे तुला मी मम्मी म्हणाय पाहिजे. ते भास्कर भास्कर, त्यापेक्षा नुसतं आई म्हणालास तरी चालेल.
तू मगाशी काय म्हणालीस कन्यादानाचं? हा, तर त्या मालोजीरावांनी पाऊण लाखाचा खर्च केला. पोर वाड्यात नेली, दोन्हीकडचा खर्च स्वतः केला. पण त्यांनीच ती बोली केली होती. भवानराव बोलला. भवानचं हे म्हणणं झालं. अंकुश, तुझं काय म्हणणं? इनामदार शब्दापेक्षा फार चांगले वागले. गंगाधर, तुझं काय? असे हातचे मोकळे इनामदार मी पाहिले नाहीत कुठे. मग आपण तिच्या मामाने कसं वागायला पाहिजे? कसं? आई तूच सांग. अंकुश, कन्यादानात तुम्ही त्या सुमित्राला काय दिलं तिघांनी? काय दिलं? आपल्या रीतीप्रमाणे दिलं समजा. बरं, रीतीनं इनामदारांनी कन्यादानाची किती पातळ द्यायला पाहिजेत पुरीच्या मामींना? एक एक द्यायला पाहिजे होतं. ते कसे वागले तुमच्याशी? त्यांनी तुमचा किती मानसन्मान केला बोला. त्या तिघांनी एकमेकांकडे पाहिलं. नेहमीच्या रिवाजाप्रमाणे तिघा मामांनी कन्यादान केलं होतं. मालोजीरावांनी कन्यादान करणाऱ्या मामांच्या बायकांना प्रत्येकी हजाराची चोळी पातळ दिली होती. त्याशिवाय तिन्ही मामांना खास वाजंत्री लावून पोशाख चढवला होता. इनामदारी थाटाचा तो पोशाख अंगावर घालूनच तिन्ही मामा लग्नात वावरत होते. तिन्ही मामींची पातळ आभाळीच्या चांदण्यागत झगमगत होती. थोरल्या सूनबाई, तूच सांग, कसे वागले इनामदार? खरं आहे तुमचं, त्यांच्या वागण्याला तोड नाही. पण इनामदार गर्भश्रीमंत. अंकुशराव बोलला. अंकुश, तुम्हा तिघांना काय भीक लागली आहे? तिघवी चांगला पैका कमवता, ते देण्याची इच्छा नाही म्हणा की. उंबरची एवढी शेती कोल्ह्या कुत्र्यावरी खंडकरी खात्यात, तुम्हाला नोकरीची गरजच काय? इनामदारांगत घराण्याचा अभिमान बाळगा. इनामदार हंडे नाव तुमचं. तुमच्या खानदानाप्रमाणे वागा तुम्ही. आई, आता काळाप्रमाणे बदलाय पाहिजे. भवान, काळाप्रमाणे बदलाय पाहिजे म्हणजे आईला सोडून बायका घेऊन लांब जाणं होय का रे? हं? मग चल माझ्याबरोबर खेडला, चांगला बंगला आहे माझा. मला माझ्या गावातला वाडा मोठा, पण तो पडलाय आई, त्याच्या चौकात खड्डे पडलेत. मग तो दुरुस्त करा ना. दुरुस्त? गंगाधर हसला. मग काय तसाच तो खोकडा राहायला द्यायचा? आई, गंगाधर सांगत होता. अंकुश बोलला. काय? कुकडी धरणाखाली गाव जाणार आहे आपलं. मग वाड्याची चांगली रक्कम मिळेल आपल्याला, जमिनीची पण चांगली रक्कम मिळेल, भवानराव उत्साहानं बोलला. आजीने तिघांकडे संतापानं पाहिलं. चिडीनं बोलली, अरे गावाचं इनामदार हाणले तुम्ही. गाव पाण्याखाली जाणार आणि नुकसान भरपाई मिळणार म्हणून खुश झाला ते. अरे खास भरली तुमची. पण सरकारी फतवाच आता येणार आहे. मला प्रांतसाहेबांनी त्यांच्या कचेरीत सांगितलंय. भवानरावांनी खात्रीची बातमी दिली. म्हणजे आपली इनामदारीची जमीन वाडा संपणार म्हणा की. वय, अंकुश बोलला. म्हणजे आपण त्या लमान वाडाऱ्यासारखं उपरं होणार म्हणा की. उपरं कशानं? आपल्याला दुसऱ्या गावातली जमीन मिळेल की. दुसऱ्या गावात? भवान, दुसऱ्या गावात जाऊन महाराणावर डोंबाऱ्यागत राहायचं नाही रे बाबा. म्या मरीन पण येणार नाही. म्या आपली लेकीजवळच राहील. अरे घराण्यात आलेली जमीन पाण्यात जाते. आजीला समजावणं कठीण होतं. आजीचे डोळे ओलावले होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.